ते दोघं पुढच्या प्रवासासाठी निघालेत. दोघं पण मनातून खूप हॅपी होते. कसलंतरी दडपण कमी झाल्यासारखं त्यांना वाटत होतं. एकमेकांसोबत बोलून त्यांनी त्यांच्या भावना पण व्यक्त केल्या होत्या. काही वेळाने ते अवनीच्या घरी पोहोचले, पण अजून बाहेरच कारमध्ये बसलेले होते. अवनी उतरायच्या आधी एकदा अविर्भवकडे पाहते तर तो आधीच तिच्याकडे पाहत होता. ते बघून ती लाजून तिची नजर खाली घेते. तिच्या वागण्याचं त्याला हसू येतं. तो तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. आता दोघांचे चेहरे समोरासमोर होते. अवनी लाजून खाली पाहत होती तर अविर्भव खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत होता. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले तसे तिने डोळे बंद करून घेतले. त्याच्या या स्पर्शाने जणू तो तिला सांगत होता, तू फक्त माझी आहेस म्हणून. बाजूला होत तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिला आवाज देतो, अवनी. तशी ती पण त्याच्या डोळ्यात पाहते. बायको, तू माझ्यापेक्षा लहान आहेस पण खूप समजूतदार आहेस. Thank you माझ्या आयुष्यात आल्याबद्दल. एवढं बोलून तो बाजूला झाला. अवनी मात्र अजून पण शॉकमध्ये होती. तो खाली उतरून त्याने अवनीची बॅग काढली आणि ती बसलेल्या साईडचा दरवाजा पण ओपन केला. अवनी खाली उतरली. तिला वाटत होतं अविर्भव आत येणार नाही, पण तो स्वतः आत जाण्यासाठी तयार होता. तो फक्त त्याच्या बायकोसाठी आत जात होता, कारण तिला नाराज करायचं नव्हतं. आणि तिला रडताना पण पाहायचं नव्हतं. ते दोघं दरवाजाजवळ येतात आणि बेल वाजवतात. आई दरवाजा ओपन करतात आणि समोर त्यांच्या लाडाच्या अवनीला आणि जावयाला बघून त्यांना खूप आनंद होतो. आई बाबांना आवाज देतात, अवनी आणि जावई बापू आले म्हणून. आईचा आवाज ऐकून बाबा आणि तुषार आतून पळतच बाहेर येतात. त्या दोघांना बघून घरातील सगळ्यांना खूप आनंद होतो. अविर्भव थोडा वेळ तिच्या फॅमिली सोबत घालवतो आणि त्यांचा निरोप घेऊन जायला निघतो. तो बाहेर जाताच बाबा अवनीला त्यांना सोडायला जा म्हणून खूण करतात. अवनी पण बाबांच्या आज्ञेचं पालन करत बाहेर येते. तिला बाहेर येताना बघून अविर्भव थांबतो आणि तिच्याकडे पाहत स्माईल करतो. पण त्याची स्माईल बघून पण आपली अवनी लाजून लाल होते. तो हळूहळू तिच्याजवळ येतो आणि अवनी अंग चोरून घेते. तो तिचा हात पकडून जवळ ओढतो आणि तिच्या कपाळावर एक दीर्घ किस करत मिस you म्हणतो. अवनी मात्र काहीही बोलत नाही. फक्त त्याचं बोलणं आणि त्याचा स्पर्श अनुभवत असते. तो बाजूला होतो आणि तिच्याकडे बघून स्माईल करत कारमध्ये बसतो. कार स्टार्ट करतो आणि हात हलवून तिला बाय करतो. ती पण त्याला बाय करते आणि हसतच आत येते. खूप हॅपी होती ती आज. तिला अजून हे सगळे स्वप्नवत वाटत होतं. तिला एवढं आनंदी बघून तिचे आई बाबा पण खूप हॅपी असतात. अवनीला एवढं आनंदी बघून आई बाबा विचार करतात, आपण लग्नाचा विचार केला तो योग्य होता. अवनी तर तिच्या भावासोबत मस्ती करण्यात गुंग होती. इकडे अविर्भव तिला सोडून ऑफिसला जाणार होता. पण ड्रायव्हिंग करत असताना आज त्या दोघांनी घालवलेले क्षण आठवत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येत होती.
तिचा विचार करत तो कधी ऑफिसजवळ येऊन पोचतो त्याला पण कळत नाही. तो आत येऊन त्याच्या कामात बिझी होतो. आविर्भव कामात बिझी झाला की त्याला जेवायचं पण भान राहायचं नाही. पण त्याची काळजी घेणारा म्हणजेच आपला रोहन वेळ न चुकता त्याच्या जेवणाची वेळ पाळत होता. ते दोघं आईंनी पाठवलेलं जेवण करायला बसले. रोहनला आविर्भवला विचारायचे होते वहिनीला नीट सोडले ना म्हणून. पण त्याला आता त्याची मज्जा घ्यायची होती म्हणून त्याने मुद्दाम अवनीला व्हिडिओ कॉल केला. रोहनचा फोन बघून अवनीने पण फोन घेतला आणि त्याच्याशी बोलू लागली. रोहनने मध्येच त्याचा फोन आविर्भवकडे वळवला तशी अवनी बोलायची थांबली. त्याला बघून काय बोलावे तिला काहीच कळत नव्हतं. काही बोलण्याचा आवाज येत नाहीये हे बघण्यासाठी आविर्भवने त्याची मान वर करून पाहिले तर अवनी त्याच्याकडे पाहत होती. त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली पण समोर रोहन असल्यामुळे त्याने त्याचा चेहरा नॉर्मल ठेवला आणि जेवण करायला लागला. रोहनने हसत फोन त्याच्याकडे केला आणि काही वेळ अवनीसोबत बोलून त्याने फोन ठेवला. दादा वहिनी खूप क्यूट आहे ना? मला तर असं झालाय कधी ती घरी येईल आणि मी तिच्याशी मस्ती करेल. आणि तसंही वहिनी आणि माझं ठरलं आहे ती घरी आली की आम्ही रात्री शतपावली करायला जाणार आहोत आणि अजून बरंच काय काय ठरवले आहे. असंही तू तर आमच्यासोबत काही येणार नाही. त्याचं बोलणं ऐकून आविर्भव मनात विचार करत. रोहन तुला अवनीसोबत फिरायचं असेल नक्की फिरू शकतो. पण रात्री नाही मॉर्निंगला. कारण रात्री मला माझ्या बायकोला अजिबात सोडायचं नाहीये. रात्रीचा माझा सगळा वेळ तिचा असेल. तो मनातच बोलत असतो पण त्याच्या चेहऱ्यावरचं हसू पसरलेलं असतं आणि नेमकं तेच रोहन टिपतो. काय रे भाई, काय झालं तुला? तुला पण वहिनीची आठवण येतेय का? नाही म्हणजे तू असा गालातल्या गालात हसत आहे म्हणून विचारले. आणि तुझ्या माहितीसाठी म्हणून सांगतो, जेव्हा प्रेम होतं ना तेव्हा माणसं अशी गालातल्या गालात हसत असतात. पण माझ्या खडूस भाईला प्रेम कसं होणार न? रोहन त्याला चिडवत म्हणतो तसा आविर्भव त्याच्या पाठीवर जोराने मारतो. अरे भाई काय करतोय, लागलं ना मला? तुझं तर लग्न झालं आहे, माझं बाकी आहे अजून. आणि लग्नाच्या आधीच असं कंबरडं मोडशील माझं तर कसं होईल? तो नौटंकी करत म्हणाला. आविर्भव हसत, पुरे झाली नौटंकी, चल झालंय माझं. आणि तो उठून हात धुवायला निघून गेला. रोहनचं पण झाले तसा तो पण टिफिन घेऊन निघून गेला. आविर्भव पुन्हा त्याच्या कामात बिझी झाला. पण त्याला राहून राहून अवनीची आठवण येत होती तोच त्याला काहीतरी आठवले आणि त्याने मोबाईल हातात घेतला आणि तिचे आज काढलेले फोटो पाहायला लागला. खरंच खूप क्यूट आहे माझी बायको. असं म्हणत त्याने एका फोटोवर ओठ टेकवले. इकडे अवनीचे पण तसेच काहीसे हाल होते.
ती पण आविर्भवच्या आठवणीत गुंतलेली होती. त्याची आठवण येताच चेहरा गुलाबासारखा लाल व्हायचा तिचा. असेच एक दोन दिवस निघून गेलेत. या दिवसात दोघांनी एकमेकांना खूप मिस केले होते. आता तिला तिच्या घरच्यांची खूप आठवण येत असल्यामुळे ती तिकडे जायचा विचार करत होती आणि तिच्या आई बाबांना सांगून ती निघाली. ती घरी येतेय तिने घरात कुणालाही सांगितले नाही. काही तासाचा प्रवास करून ती घरी पोहोचली. ती आत येत होती. तिने आतमध्ये डोकावून पाहिले तर आई बाबा पाठमोरे बसून टीव्ही पाहत होते. ती हळूहळू आत आली आणि त्या दोघांना मागून मिठी मारली. आई बाबांनी पाहिलं कोणी मिठी मारली म्हणून आणि त्यांना समोर अवनी दिसली आणि त्या दोघांना खूप आनंद झाला. ते दोघं आनंदाने, अवनी बाळा आलीस तू? तोच रोहन पण ऑफिसमधून घरी आला. त्याची घराच्या जवळ मीटिंग असल्यामुळे तो ऑफिसला न जाता घरी आला होता आणि त्याला पण समोर अवनीला बघून खूप आनंद होतो. तो पळतच तिच्याजवळ येतो आणि तिला उचलून घेत, वहिनी तू आलीस, खूप हॅपी आहे मी आज, thank you लवकर आल्याबद्दल. ती आल्यामुळे घरातील सगळेच हॅपी होते. पण तिच्या येण्याने ज्याला जास्त आनंद होणार होता अजून तो घरी आला नव्हता म्हणून अवनी पण नाराज होती. पण त्याला कामाचा किती लोड असतो हे तिला चांगलंच माहिती असतं. म्हणून ती त्याला समजून घेत असते. तिची नजर राहून राहून दरवाजाकडे जात होती. पण आविर्भव घरी यायचं काही नाव घेत नव्हता. आईच्या आवाजाने सगळे जेवायला जमले. जेवण झाल्यानंतर काही वेळ गप्पा मारल्यात आणि आपापल्या रूममध्ये निघून गेलेत. पण एवढ्या वेळात आपल्या अवनीची भिरभिरती नजर मात्र आविर्भवला शोधत होती. तो दिसला नाही म्हणून मॅडम नाराज होत्या. अवनी तिच्या रूममध्ये एरझाऱ्या मारत असते. नंतर सोफ्यावर बसून मोबाईल पाहत असते. ती बराच वेळ मोबाईलसोबत टाइमपास करते आणि मोबाईल पाहत असताना कधी तिचा डोळा लागतो तिचं तिला कळत नाही. आविर्भव पण त्याचं आवरून घरी जायला निघतो. त्याला तर माहितीच नव्हतं त्याची बायको घरी आली आहे म्हणून. काही वेळाने तो घरी पोहोचतो. त्याच्या रूममध्ये जाणार तोच एक नजर अवनीच्या रूमकडे टाकतो. त्याला जणू या तीन चार दिवसामध्ये सवयच झाली होती अवनीच्या रूमकडे नजर टाकायची आणि त्याला आज रूमचा दरवाजा ओपन दिसतो आणि लाईटही चालू दिसतो. आविर्भव विचार करत, आज अवनीची रूम ओपन कशी आहे आणि लाईटही चालू आहे, जाऊन बघू का? आता त्याला खूप उत्सुकता लागलेली होती अवनी खरंच घरी आली का म्हणून. तो आत येतो आणि रूममध्ये नजर फिरवतो. त्याला सोफ्यावर झोपलेली अवनी दिसते आणि तिला बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो विचार करत, ही खरंच आली आहे का की माझा भास आहे? तो त्याची बॅग बाजूला ठेवतो आणि तिच्याजवळ जातो. खूप शांत झोपलेली असते ती आणि झोपमध्ये खूपच निरागस दिसत असते. तो तिच्या गालावरून हात फिरवतो तशी ती हलते. अवनी तू खरंच आली आहेस? त्याला खूप आनंद होतो. तो तिला उचलून घेतो आणि बेडवर जाऊन झोपवतो. तिच्या कपाळावर किस करतो.
बायको खूप मिस केले मी तुला. पण तू अशी अचानक आली आवडलं मला. तो बराच वेळ तिच्याकडे पाहत असतो. बायको असं वाटत आहे आज तुला माझ्या मिठीत घेऊन झोपायचं पण तू झोपली आहे. आणि मला ते सगळं तू जागी असताना तुझ्यासोबत सगळे क्षण घालवायचे आहे. काही वेळ तिचा हात हातात घेऊन तो तिच्याजवळ बसलेला असतो. नंतर लाईट बंद करून त्याच्या रूममध्ये निघून जातो. फ्रेश होऊन तो पण अवनीचं स्वप्न पाहत झोपून गेला. सकाळी avirbhv त्याच्या नेहमीच्या वेळेवर उठला आणि वर्कआउट करायला गेला. अवनी मात्र अजून पण शांत झोपलेली होती. काही वेळाने तिला जाग येते आणि ती पटकन तिचं आवरून खाली येते. लहान जरी असली तरी जेवण उत्तम बनवायची ती. एक एक करून घरातील बाकी सगळे पण खाली येत होते. आणि अवनी सगळ्यांसाठी मस्त गरम गरम पोहे बनवत होती. पोह्यांचा सुगंध पूर्ण घरात दरवळत होता. रोहन खाली येत, बाबा काय वासावरून वाटत आहे ना पोहे खूप छान झाले असतील म्हणून. तोच avirbhv पण आत येतो आणि त्याला पोह्यांचा वास येतो तसा तो डोळे बंद करून पोह्यांचा सुगंध अनुभवत असतो. रोहन त्याची खेचत, भाई काळजी करू नकोस, तुझ्या बायकोनेच बनवले आहेत, नक्कीच चांगले असतील. जा तुझं आवरून ये, नाहीतर तुला मिळणार नाही. रोहनचं बोलणं ऐकून avirbhavने त्याला रागीट लूक दिला आणि त्याच्या रूममध्ये निघून गेला. avirbhavला पोहे खायचे होते म्हणून जास्त वेळ वाया न घालवता तो त्याचं आवरून खाली आला. सगळे डायनिंग टेबलवर बसून वाट पाहत होते कधी पोहे खायला मिळतील म्हणून. तोच अवनी आणि आई पोहे आणि चहा घेऊन बाहेर येतात. आणि पोहे एका प्लेटमध्ये वाढून सगळ्यांना देतात. या वेळात avirbhv आणि तिची बऱ्याचदा नजरानजर झाली होती आणि दोघे पण लाजून लाल झाले होते. आणि बाकी सगळे पोहे खाण्यात व्यस्त असल्यामुळे त्यांच्याकडे कुणाचं लक्ष नव्हतं. वहिनी वा काय पोहे बनवले आहेस तू, मस्त. एक एक करून अवनीला सांगत होते पोहे खूप छान झालेत आहे म्हणून. पण ज्याच्याकडून तिला अपेक्षा होती तो मात्र शांतपणे पोह्यांचा आस्वाद घेत होता. आई बाबा अवनीला तिचं कॉलेजबद्दल विचारत होते. कधी सुरू होणार म्हणून आणि अभ्यासाकडे लक्ष दे म्हणून असंच बोलत होते. अवनी पण त्यांच्या प्रश्नांची उत्तरे शांतपणे देत होती. आई बाबा मी काल थोडा वेळ अभ्यास केला, त्यानंतर मी मोबाईल पाहिला आणि सोफ्यावर झोपून गेले. तोच तिला काहीतरी आठवले आणि ती जोरात भूत म्हणून ओरडली. तिचा आवाज ऐकून सगळे घाबरून तिच्याकडे बघू लागले. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत, काय झालं बाळा, एवढी का घाबरलीस? आई आपल्या घरात भूत आहे का? तिचा प्रश्न ऐकून सगळे गोंधळले. हसावं की रडावं त्यांना काहीच कळत नव्हतं. वहिनी काय बोलते तू? दादा नाही म्हणजे मी काल सोफ्यावर बसून मोबाईल पाहत होते आणि सकाळी उठले तेव्हा बेडवर झोपलेले होते. हे कसं झालं? ती हे बोलताच इकडे पोहे खाणाऱ्या avirbhavला ठसका लागतो. बाबा त्याला पाणी देत, avirbhv हळू, एवढी घाई कशाला करतोस? पण रोहन मात्र अविर्भवच्या चेहऱ्यावरचे हावभाव समजून जे समजायचं ते समजला आणि नॉर्मल चेहरा ठेवत, वहिनी तू खरंच सोफ्यावर झोपली होतीस आणि सकाळी बेडवर होतीस? तुला झोपेत चालायची तर सवय नाही ना? नाही दादा, मी झोपेत चालत नाही. इकडे अविर्भव मनातच डोक्याला हात मारून घेत, देवा खरंच माझी बायको लहान आहे, कुठे काय बोलावं हे पण तिला कळत नाही आणि त्यात आमच्या घरातील हे कार्टून रोहन तिला मुद्दाम खोदून खोदून विचारतोय. एक कार्टून कमी होतं घरात देवा, त्याला बरोबरीला तू दुसरं पण पाठवलं. रोहनने आईबाबांना खूण करून सांगितले हे सगळे काम भाईचं असेल म्हणून. पण सकाळी सकाळी त्या वाघाशी पंगा घेण्याची कुणाची हिंमत नव्हती. ते ओठ दाबत त्याचं हसू कंट्रोल करत होते. अवनी मात्र तिच्या धुंदीत पोहे खात होती. सगळ्यांचं झालं तसं अवनी सगळं सामान घेऊन आत किचनमध्ये गेली. ती जाताच रोहन आईबाबांशी हळू आवाजात बोलला. आई वहिनी खूपच क्यूट आहे. आपल्या खडूस भाईची पोल कशी सांगितली बघ. पण बिचाऱ्या वहिनीला हे माहितीच नाहीये हे सगळं तिच्या नवऱ्यानेच तिला उचलून बेडवर झोपवले म्हणून. आई बाबा आजपासून माझे मिशन सुरू. भाई आणि वहिनी. त्याचं बोलणं ऐकून आई त्याला फटका मारत, तू त्यांच्यामध्ये गडबड करू नकोस. तू तुझ्या नीताकडे लक्ष दे. त्यांच्या मिशनच्या नादात तिच्याकडे दुर्लक्ष होईल नाहीतर. आई त्याची काळजी करू नकोस. माझ्या बायकोला मी बरोबर वेळ देईल. इकडे अविर्भव रूममध्ये येतो आणि अवनीचा विचार करत असतो. खरंच खूप निरागस आहे माझी राणी. पण तिच्याशी बोलता पण आले नाही मला आणि मन भरून पाहता पण आले नाही. त्याचं त्याला वाईट वाटत होतं. तो त्याचं आवरून खाली येतो. अवनी किचनमध्ये तिचं काम करत असते. आता तरी पाहायला भेटेल अशी त्याला आशा होती. पण ती किचनमधून बाहेर येण्याचं काही नाव घेत नव्हती. आणि कधी किचनमध्ये ढुंकूनही न पाहणारा अविर्भव किचनकडे जात असतो. तोच त्याला आई आवाज देतात, अविर्भव तिकडे किचन आहे, बाहेर जायचा दरवाजा इकडे आहे. तो आईशी काही न बोलता निघून जातो. आई मात्र त्याच्या वागण्याला हसत असतात. इकडे आईचे बोलणे अवनीच्या कानावर पडतं आणि तिच्या अंगात एक गोड शिरशिरी येते. अविर्भव मला पाहायला किचनमध्ये येणार होते हेच तिच्यासाठी खूप होते. अवनी पण किचनचं सगळं करून झाल्यानंतर बाहेर येते आणि तोच रोहन खाली येताना तिला दिसतो. ती हसत त्याला बाय म्हणते. असाच दिवस निघून जातो. आई बाबा बाहेर जाणार असल्यामुळे रात्रीच्या जेवणासाठी अविर्भव, अवनी आणि रोहन असतात. काही वेळाने रोहन आणि अविर्भव पण येतात. आज ते तिघंच असल्यामुळे जास्त वेळ न लावता त्यांचं जेवण संपवतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. अविर्भव रूममध्ये येतो तर खरं, पण त्याला अवनीला पाहायचं असतं. पण तो तिच्या रूममध्ये जाऊ शकत नव्हता. कारण आज आई बाबा पण घरी नव्हते आणि त्याचा लहान भाऊ कार्टून घरी असतो. आणि सकाळी सगळ्यांसमोर अवनीने सांगितल्यामुळे.
आज रोहन त्यांच्यावरच लक्ष ठेवणार होता. अवनीला जेवण झाल्यानंतर शतपावली करायची सवय असते म्हणून ती खाली गार्डनमध्ये चालत असते आणि इकडे गॅलरीमध्ये फोनवर बोलणारा आविर्भवचे लक्ष अवनीकडे जातं आणि तो तिच्याकडे पाहतच राहतो. रात्रीच्या चंद्राच्या प्रकाशामध्ये तिचा गोरा रंग अजूनच उठून दिसत होता. खूप सुंदर दिसत होती ती. तोच त्याचं बोलणं संपवून फोन कट करतो आणि तिलाच पाहत असतो. आविर्भव विचार करत, ही एकटीच चालत आहे, मी पण जाऊ का खाली? तेवढंच तिच्यासोबत वेळ घालवता येईल. आणि तो खाली जायला वळणार तोच त्याच्या कानावर आवाज पडतो आणि तो मागे वळून पाहतो तर त्याचा कार्टून भाऊ अवनीजवळ येऊन उभा होता. काय वहिनी, आज मला बोलावले नाही? दादा मी आले होते बोलवायला पण तुम्ही नीताताईंसोबत बोलत होते म्हणून मी एकटीच आले. बरं ठीक आहे चल. आणि ते बोलत बोलत राऊंड मारत असतात आणि इकडे आविर्भव रागाने त्याच्या मुठी आवळतो. हे कार्टून जेव्हा बघावं तेव्हा माझ्या आणि अवनीच्या मध्ये येत असतं. तोच खाली राऊंड मारणाऱ्या रोहनचे लक्ष वर उभे असलेल्या आविर्भवकडे जातं. तो एकदा अवनीकडे पाहतो तर ती तिच्या धुंदीत चालत असते. आविर्भव मात्र त्याला खावकी गिळू नजरेने पाहत असतो. रोहन मुद्दाम पायाला काहीतरी चावल्याचं नाटक करत खाली वाकून पाय खाजवत असतो आणि नंतर उभं राहून आविर्भवकडे पाहत जीभ दाखवतो, तोंड वाकडं तिकडं करून चिडवत असतो. तोच अवनीचा आवाज येतो आणि रोहन नॉर्मल होत पळत तिच्याजवळ जातो. काही वेळ राऊंड मारून ते आत येतात. अवनी पण फ्रेश होऊन स्टडी करत असते. स्टडी करत असताना ती आज पण सोफ्यावर झोपून जाते. इकडे रोहनमुळे अवनीसोबत बोलता आले नव्हते म्हणून तो नाराज होता. एवढ्या वेळात त्याला झोप पण लागली नव्हती. तो घड्याळात पाहतो तर एक वाजला होता. झोपली असेल का ती? बघून येऊ का? आणि जागी असली तर? तो एक दीर्घ श्वास घेतो आणि तिच्या रूममध्ये जायला निघतो. आज पण तिच्या रूमचा दरवाजा ओपन असतो, लाईट पण चालू असतो. तो आत डोकावून पाहतो तर ती आज पण सोफ्यावर झोपलेली त्याला दिसते. तो गालात हसतो आणि तिला उचलून घेतो आणि बेडवर झोपवतो. तो पण तिच्या शेजारी बसला आणि तिचा हात हातात घेतला आणि त्याच्यावर ओठ टेकवले. नंतर तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो. नकळत झोपमध्ये पण तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तिच्या चेहऱ्यावरचं ते गोड हसू बघून त्याला खूप भारी वाटतं. तो वाकून तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. आज तिला सोडून जायची इच्छा नव्हती त्याची, पण त्याला ते चुकीचं वाटत होतं म्हणून तो त्याच्या भावना कंट्रोल करत त्याच्या रूममध्ये निघून जातो. असेच दिवसामागून दिवस जात होते. जास्त बोलत नसले तरी एकमेकांची खूप काळजी घेत होते आणि त्यातच दोघं पण खूप हॅपी होते. असंच अचानक आविर्भवचे आई बाबा देवदर्शन ट्रिपसाठी त्यांच्या मित्रांसोबत दहा ते बारा दिवसांसाठी जाणार होते. त्याचीच गडबड सुरू होती. अवनीने आई बाबांना सामान पॅक करायला खूप मदत केली होती. त्यानंतर रोहन त्यांना सोडायला रेल्वे स्टेशनला जाणार होता आणि त्यानंतर नीतासोबत हैदराबादला जाणार होता. तिला मीटिंगसाठी तिकडे जावं लागणार होतं.
नीता एकटी कशी जाणार म्हणून रोहन आणि ती सोबत जाणार होते आणि एक आठवडा तिकडेच थांबणार होते. आता घरात होते अवनी आणि आविर्भव. आई बाबांनी तिला माहेरी जायला सांगितले होते पण ती आविर्भवसाठी घरीच होती. इकडे आई बाबा ट्रेनमध्ये बसल्यानंतर ते अवनीला फोन करतात बसले म्हणून. काही वेळ बोलून फोन ठेवतात. तोच आईंना आविर्भवचा फोन येतो. घरात जास्त बोलत नसला तरी आई बाबांची काळजी त्याला होती. त्याने पण बसलात की नाही म्हणून विचारायला फोन केला होता. तो फोन ठेवणार तोच आई त्याला सांगतात, आविर्भव आम्ही नाहीये तर तू अवनीची काळजी घे. तिला वाईट वाटेल असं काही वागू नकोस आणि बोलू नको. आविर्भव शांतपणे ऐकत होता. तो काही बोलत नाहीये हे बघून आई फोन ठेवतात. आज ते दोघंच असल्यामुळे ती त्याच्या आवडीचं जेवण बनवते. त्याला व्हेज बिर्याणी खूप आवडायची म्हणून तिने मटार पनीर आणि बिर्याणी बनवली होती. आणि तिचा असाइनमेंट करत बसली होती. कधी तिला झोप लागली तिला पण कळलं नाही. इकडे आविर्भवची मीटिंग असल्यामुळे तो त्यात बिझी होता. काही वेळाने त्याची मीटिंग संपते आणि तो घरी जायला निघतो. त्याचं लक्ष घड्याळाकडे जातं आणि त्याला आठवतं की आज अवनी घरी एकटीच आहे. तो तिच्या काळजीने जोरात गाडी पळवत घरी येतो. त्याच्या जवळच्या कीने दरवाजा ओपन करतो आणि आत येतो. तिला आवाज देतो पण ती त्याला दिसत नाही. तो त्याची बॅग हॉलमध्येच टाकून वर तिच्या रूममध्ये जातो तर ती शांत झोपलेली त्याला दिसते. तो तिच्याजवळ जाऊन बसतो. तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो तोच तिला जाग येते. त्याला समोर बघून ती गोंधळून उठते. अहो सॉरी, ते मला कधी झोप लागली कळलंच नाही. चला तुम्ही फ्रेश व्हा, मी आपल्या दोघांसाठी जेवायला वाढते. तो तिचा हात पकडत, तू जेवली नाही अजून? नाही, ते मी तुमच्यासाठी थांबले होते. तिचं हे बोलणं ऐकून तो कसलाही विचार न करता तिला मिठी मारतो. ती पण शांतपणे त्याचा स्पर्श अनुभवत असते. काही वेळाने बाजूला होतात आणि तो तिच्याकडे पाहत सॉरी म्हणतो. ती गोड हसते. या खाली, मी वाट पाहतेय. एवढं बोलून ती खाली निघून जाते. काही वेळाने आविर्भव पण फ्रेश होऊन खाली येतो. तो खाली आला आणि ते दोघं जेवायला बसले. त्याला तर ती थांबली आहे म्हणून खूप भारी वाटत होतं. तो तिच्याकडे पाहत, अवनी तुझी काही हरकत नसेल तर मी भरवू तुला? ती काही बोलत नाही पण लाजते. तिला लाजताना बघून तो हसतो आणि तिला भरवत असतो. ती पण एक घास घेते आणि त्याला भरवते. तो पण तिच्या हातून खात असतो. आज लग्नानंतर दुसऱ्यांदा ते एकमेकांना भरवत असतात. लग्नाच्या दिवशी त्याने तिला गुलाबजाम भरवला होता आणि त्यानंतर आता. एकमेकांना भरवत त्यांचं जेवण होतं. ती उठून जाणार तोच आविर्भव तिचा हात पकडून तिला जवळ ओढून त्याच्या मांडीवर बसवतो. त्याने असं अचानक ओढल्यामुळे ती अंग चोरून बसते. तिच्या चेहऱ्यावरचा गोंधळ बघून त्याला हसू येतं. तिचा लाल झालेला चेहरा वर करून तिच्या डोळ्यात पाहत, अवनी तू का जेवण केलं नाहीस? माझी वाट का पाहत होती? अवनी लाजत असते. काही बोलत नाही. तो तिच्या खांद्यावर डोकं टेकवतो. त्याच्या वागण्याने तिच्या अंगावर गोड शिरशिरी येते. तो त्याचे कपाळ तिच्या मानेवर हळूहळू फिरवतो तशी ती अंग चोरून घेते.
त्याला समजतं अवनीने अंग चोरून घेतले आहे म्हणून. तो सरळ बसतो तशी ती उठून सामान घेऊन पळत किचनमध्ये जाते. तो पण त्याच्या केसांमधून हात फिरवत त्याच्या रूममध्ये निघून जातो. ती काही वेळ खालीच टीव्ही पाहत असते. तिला वर जायचं असतं पण ती मुद्दाम हॉलमध्ये बसून टीव्ही पाहत असते. टीव्ही पाहत असताना तिला कधी झोप लागते तिचं तिला कळत नाही. इकडे अविर्भवला पाणी हवं होतं म्हणून तो खाली येतो आणि त्याचं लक्ष सोफ्यावर झोपलेल्या अवनीकडे जातं. तो तिच्याजवळ जातो आणि प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिच्या कपाळावर किस करतो. तिच्या जवळच्या बॉटलमधील पाणी पितो आणि तिला उचलून त्यांच्या रूममध्ये घेऊन येतो. तिला बेडवर झोपवून तो पण तिच्या शेजारी झोपतो. आज तो पहिल्यांदा तिला त्याच्या रूममध्ये घेऊन आला होता. पण त्याला ते योग्य वाटत नाही म्हणून तो मध्ये पिलो ठेवतो आणि एका बाजूला झोपतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. तिला पाहत असताना त्याचा कधी डोळा लागतो त्याचं त्याला कळत नाही. पण काही वेळाने त्याच्या अंगावर काहीतरी जड लागतं. तो उठून पाहतो तर अवनी त्याच्या अंगावर हात आणि पाय असतो. त्याला तिच्या वागण्याचं हसू येतं. तो तिला नीट झोपवतो. पण काही वेळाने अवनी पुन्हा तशीच झोपलेली असते. तो तिला बाजूला करणार तोच अवनी त्याला मिठी मारते. आज ती अशी स्वतःवरून अशी मिठीत आल्यामुळे त्याला खूप भारी वाटत होतं. तो पण तिला घट्ट मिठी मारतो. आज कधी नव्हे तर त्याला खूप भारी फिलिंग येत होती. तो त्याची मिठी अजून घट्ट करतो आणि तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत झोपून जातो. बघूया पुढील भागात अवनी आणि अविर्भवचे असेच प्रेमाचे क्षण. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.